नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Mukta Sanwad Indore यांनी Balnatya Ekankika Lekhan Spardha आयोजित केलेली आहे. हे या स्पर्धेचं 9वं वर्ष आहे. याच्यात काय त्यांना अपेक्षित आहे तर Ekankika अप्रकाशित असावी, 5 ते 15 वयोगटाच्या मुलामुलींसाठी असावी, वय वर्ष 5 ते वय वर्ष 15 या वयोगटाच्या मुलामुलींसाठी असावी, 30 ते 40 मिनिटं अवधीची व प्रयोगक्षम असावी. जी आपण Ekankika पाठवू ती 30 ते 40 मिनिटं अवधीची आणि प्रयोगक्षम असावी. पात्रसंख्या, एकांकिकेमधील पात्रसंख्या शक्यतोवर 5 किंवा त्यापेक्षा जास्त असावे. Ekankika कागदाच्या एका बाजूला टाईप करून पाठवायची आहे किंवा मेल करायची आहे. ज्या पत्त्यावर पाठवायची आहे तो पत्ता किंवा जर तुम्हाला ईमेल करायचा असेल तर तो ईमेल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. याचं पुरस्कार स्वरूप काय आहे तर प्रथम पारितोषिक रुपये 5000, द्वितीय पारितोषिक रुपये 3000, तृतीय पारितोषिक रुपये 2000 असं या Balnatya Ekankika Lekhan स्पर्धेचं पुरस्कार स्वरूप आहे. केव्हापर्यंत पाठवायची आहे ती Ekankika तर 30 एप्रिल 2025 या तारखेपर्यंत आपल्याला आपली Ekankika पाठवायची आहे. Balnatya ही Ekankika अप्रकाशित असावी, 5 ते 15 या वयोगटातल्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी असावी, मुला-मुलींसाठी असावी, 30 ते 40 मिनिटं अवधीची असावी, प्रयोगक्षम असावी म्हणजे आपण त्याचा प्रयोग हा स्टेजवर करता आला पाहिजे अशी असावी आणि पात्र संख्या 5 ते अधिक असावी. एका बाजूला आपल्याला आपली Ekankika टाईप करायची आहे, ती पत्त्यावर एक पत्ता दिला आहे Indore चा, त्यावर पाठवायची आहे किंवा ईमेलनी पाठवायची आहे 30 एप्रिल 2025 या तारखेपर्यंत. ईमेल ID आणि जर ईमेलनी न पाठवता पोस्टाने पाठवायची असेल तर त्याचा पत्ता दोन्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर खूप खूप शुभेच्छा या Balnatya Ekankika Lekhan स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. नमस्कार.